नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेरा नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवर जातोय, स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. आपल्या डॉक्युमेंटची हेडर एडिट करण्याकरता कोणत्या स्टेप आहे, जर डॉक्युमेंट हेडर जर आपल्याला एडिट करायचं असेल तर एक नंबरचा ऑप्शन वापरावा लागतो, इन्सर्ट टॅब हेडर ॲड फुटरला क्लिक करावं लागतं. नंबर दोन, तुमच्या लेटर हेडमध्ये टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर ऑप्शन डी यासाठी बॉक्स दिलेला आहे, मग आपल्याला ऑप्शन डी या ठिकाणी वापरायचा आहे. नेक्स्ट प्रश्नाकडे आपण जातोय. इनव्हलप आयकॉन इन्सर्ट करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन बी आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. बॉर्डर साईज वाढवण्यासाठी तुम्ही रिकाम्या जागेवर टॅब क्लिक करणार तर डिझाईनला आपल्याला क्लिक करावं लागतं बॉर्डरची साईज वाढवण्यासाठी. बॉर्डर कलर करण्यासाठी बॉर्डर जर घेतली आणि त्याला जर कलर करायचा असेल तर कोणता ऑप्शन, तर ऑप्शन ए आपल्याला वापरावा लागतो. ऑप्शन ए मी या ठिकाणी निवडतोय. तुमच्या लेटर हेडमध्ये पिक्चर वॉटरमार्क्स ॲड करण्याकरता योग्य मार्ग कोणता राहील, तर आपल्याला डिझाईनला जावं लागेल आणि वॉटरमार्क्सला क्लिक करावं लागेल. सेलमध्ये शेडिंग इन्सर्ट करण्याकरताच्या बरोबर स्टेप आपल्याला ओळखायची आहे. तर सिलेक्ट the सेलला जायचं आहे, डिझाईनला जायचं आहे, शेडिंगला जायचं आहे आणि कलरला क्लिक करायचं आहे. एक नंबरचा पर्याय आपल्या या ठिकाणी निवडायचा आहे. टेबल करता स्टाईल निवडण्यासाठी कोणती टॅब उपयोगात आणता येते, तर डिझाईन नावाची टॅब्स आपल्याला उपयोगामध्ये आणता येते. अशा पद्धतीने आपण सेल्फपाथ लर्निंग कंप्लीट केलंय. गायडेड do it your सेल्फला आपण जातोय. पहिल्या प्रश्नाला आपण निवडतोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये आधीच्या हेडरऐवजी बँडेड नावाचे हेडर आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचंय, हेडरला क्लिक करायचंय, या ठिकाणी बँडेड नावाचे हेडर आहे त्यावरती क्लिक करायचंय. बस एवढं आपल्याला काम करायचंय आणि बाहेर यायचंय. सबमिट बटनावर क्लिक करायचंय, तो प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर दोन, डॉक्युमेंट्समध्ये तीन रो आणि तीन कॉलम असलेलं एक टेबल आपल्याला घ्यायचं आहे. तर पहिले इन्सर्टला जायचंय, टेबलला क्लिक करायचंय, इन्सर्ट टेबलला क्लिक करायचंय, नंबर ऑफ कॉलम थ्री आणि नंबर ऑफ रो पण थ्री, ओके बटनावर क्लिक करून आपल्याला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक ब्लँक पेज इन्सर्ट करायचं आहे. ब्लँक पेज घेण्यासाठी आपल्याला इन्सर्ट नावाच्या मेनूत जावं लागतं, ब्लँक पेजवरती क्लिक करावं लागतं. जसं की इन्सर्ट ब्लँक पेज आणि सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक शेप आपल्याला निवडायचा आहे, ज्या शेपचं नाव रेक्टँगल्स. तो शेप घेण्यासाठी आपल्याला इन्सर्टला जावं लागतं, शेपला क्लिक करावं लागतं, रेक्टँगलवाला शेप घ्यायचा आहे, त्याला असं प्लेस होल्डर करून घ्यायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक सिम्पल टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे. सिम्पल टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करण्यासाठी आपल्याला इन्सर्टला जावं लागतं, टेक्स्ट बॉक्सला क्लिक करावं लागतं. या ठिकाणी एक सिम्पल टेक्स्ट बॉक्स दिसतोय, त्यावरती टॅप करायचं, क्लिक करायचं, बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. नवीन डॉक्युमेंट ओपन करायचं आहे आपल्याला, कव्हर पेजला जायचं आहे आणि त्या कव्हर पेजमधून मोशनचा एक कव्हर पेज आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला डब्ल्यू टाईप करायचं आहे. वर्ड डॉक्युमेंटला आपल्याला जायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे, इन्सर्टला जायचं आहे आपल्याला, कव्हर पेजला क्लिक करायचं आहे. यामध्ये कव्हर पेज आपल्याला घ्यायचं आहे ज्याचं नाव मोशन, हा कव्हर पेज आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचा आहे. नेक्स्ट सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये कोणतेही मॅथमॅटिकल इक्वेशन ॲड करण्यासाठी इन्सर्ट टॅबचा वापर करायचा आहे, त्यामुळे area of circle equation add करायचा आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, तुम्हाला इन्सर्टला जायचं आहे, सिम्बॉलला क्लिक करायचं आहे, मोर सिम्बॉलला क्लिक करायचं आहे. यातला कोणताही एक सिम्बॉल घ्या, त्यावरती क्लिक करा, इन्सर्ट टॅबवरती क्लिक करा, याला क्लोज करा, एक सिम्बॉल या ठिकाणी येईल. त्यानंतर आपल्याला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सिम्बॉल घेण्यासाठी ती एक टॅब होती. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ॲड किंवा चेंज करण्यासाठी डिझाईन टॅबवर जा, त्यानंतर थीम ऑप्शनवर क्लिक करा आणि ऑफिस थीम आपल्याला सिलेक्ट करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, आपल्याला डिझाईनला जायचं आहे, थीम्सला क्लिक करायचं आहे. या थीम्समधून आपल्याला ऑफिस नावाची थीम्स या ठिकाणी निवडायची. ऑफिस थीमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न आपला सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टॅब हाईड आणि शो करण्यासाठी फाईल टॅबवर जायचं आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आणि कस्टमाइज रिबनला जायचं आहे. यावर आपण डेव्हलपर टॅबचा एक प्रश्न सॉल्व्ह केला होता. जसे की फाईलला जावं लागतं, त्यासाठी ऑप्शनला क्लिक करावं लागतं, कस्टमाइज रिबनला जावं लागतं. या माध्यमातून ड्रॉ टेबलला क्लिक काढून टाकायचंय, क्लिक करायचंय, ओके बटनावर क्लिक करायचं. असं केलं तरी सुद्धा हा प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होते. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये थीमचा फॉन्ट बदलण्यासाठी डिझाईन टॅबवर आपल्याला जायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याला डिझाईनला जायचंय, फॉन्टवरती यायचंय आणि इथून एक एरियलचा फॉन्ट घ्यायचा. मग थीमचा पर्याय दिला एरियल नावाचा, त्यावरती टॅप करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचंय. अशा पद्धतीनं guided do it yourself आपण पूर्ण केले दहाच्या दहा प्रश्नाचं. प्रोसेस पोलिओमध्ये एक दोन मिनिट्स तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवायचंय. मी आता येस करतोय. एक मिनिट झाल्याच्या नंतर मी सबमिट बटनावरती क्लिक करतोय. सबमिट झाल्याच्या नंतर या पद्धतीची एक प्रोसेस आहे. नेक्स्ट टॅबवरती आपल्याला जायचंय, फाईल चूज करायची, सेव्ह टॅबवरती क्लिक करायचंय. नेक्स्ट नॉलेज चेकला आपण जातोय. नॉलेज चेकला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी स्टार्ट एक्झाम बटनावर क्लिक करायचंय. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, पुढीलपैकी कोणता सर्च ऑपरेटर एंटर केल्यावर ही सूचीबद्ध परिणाम दिसण्याची शक्यता असते? तीन नंबरचा पर्याय आपल्याला वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. विकिपीडियाच्या वेबपेजवर कोणती कृती करत असताना तुम्ही प्रतिमेत दिलेले परिणाम पाहण्यास सक्षम व्हाल? चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. दिलेल्या प्रतिमेतील हायलाइट केलेल्या क्षेत्राचा हेतू आपल्याला ओळखायचा आहे. वेब पेज बुकमार्क्स करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आपण ऑफलाईन मोडमध्ये विकिपीडियामध्ये कोणते वेब पेज डाउनलोड का करता? वेब पृष्ठावर ऑफलाईन प्रवेश करण्यासाठी. वेब पेजवर बुकमार्क लागू केल्यानंतर बुकमार्कवर कोणत्या क्रिया केल्या जाऊ शकतात? तीन नंबरचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे.
एम एस वर्डमध्ये टेबल इन्सर्ट करण्याकरता योग्य स्टेप आपल्याला ओळखायचं. इन्सर्टला जायचं, टेबलला क्लिक करायचं, इन्सर्ट टेबलला क्लिक करायचं. तुमचा मित्र इंटरनेट वापरण्यासाठी नवीन आहे, विकिपीडिया वापरण्याचे प्रयोजन काय आहे हे समजण्यात त्याला मदत करायचं आहे. दोन नंबर आणि चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. गुगल लेन्स तुमच्यासाठी काय करू शकतं? रिअल टाइम मजकूर एका भाषेतून दुसऱ्या भाषेत अनुवादित करणे आणि हस्तलिखित नोट डिजिटल स्वरूपात बदलणे, असे एक आणि चार नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा. डिक्शनरी डॉट कॉम म्हणजे काय? तर डिजिटल इंग्लिश लँग्वेज डिक्शनरी नावाची डिक्शनरी, त्यावरती टॅप करायचं आहे. एम एस वर्डमध्ये ड्रॉ टॅब ॲक्टिव्हेट करण्यासाठी योग्य स्टेपचा संच आपल्याला ओळखायचा आहे. फाईल टॅब ऑप्शन कस्टमाइज रिबनला जायचं आहे आणि ड्रॉवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही प्रश्न आपण अगदी व्यवस्थित सॉल्व्ह केले. सिम्युलेशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, डॉक्युमेंटला प्रोफेशनल रूप देण्यासाठी पेज बॉर्डर महत्त्वाचे असते, म्हणून तुमच्या डॉक्युमेंटला पेज बॉर्डर बॉक्स अप्लाय करायचा आहे. डिझाईनला जायचं आहे, पेज बॉर्डरला क्लिक करायचं आहे, बॉक्सला टॅप करायचं आहे, ओके बटनावर. नंबर दोन, पेज कलरला ॲड केल्याने तुमचे डॉक्युमेंट अधिक आकर्षक आणि सुंदर बनते, म्हणून दिलेल्या डॉक्युमेंटवर page colour light grey background darker ten लागू करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला डिझाईनला जायचं आहे. नंबर दोन, पेज कलरला क्लिक करायचं आहे. या ग्रेमध्ये तीन नंबरच्या लाईनमध्ये तीन नंबरचा कलर तुम्हाला निवडायचा आहे. सॉरी, दोन नंबरच्या टॅबला आपण क्लिक करू एकदा. तीन नंबरच्या लाईनमध्ये दोन नंबरचा कलर तुम्हाला निवडायचा आहे, त्यावरती टॅप करायचं म्हणजे ग्रे कलर येईल. एंड करतोय आपण याला आणि लास्ट सेशनच्या कम्प्लिशनला आपण जातोय. ग्राफिक प्रोग्रामचा वापर व्यावसायिक दिसणारे प्रोफेशनल लुकिंग पब्लिश डॉक्युमेंट तयार करणे, प्रतिमा नियमन करणे, हवे ते बदल करणे, ग्राफिक शोधून समाविष्ट करतात. याला बरोबर आन्सर आपल्याला द्यायचा आहे. एका स्लाइडकडून पुढच्या स्लाइडकडे जाताना प्रेझेंटेशन मांडणी कशी असावी दाखवण्यासाठी स्लाइडचे टेम्पलेट्स वापरता येऊ शकतात. चूक आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. असे प्रोग्राम जे आकर्षक बघताना मनोरंजक वाटतील अशा पद्धतीनं प्रेझेंटेशन ग्राफिक्सचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. इलेक्ट्रॉनिक एक प्रेझेंटेशनची एक मालिका असते, त्याला स्लाइड असं आपण बोलत असतो. अशा पद्धतीनं तेरा नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित आपण समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण चौदा नंबरच्या सेशनमध्ये.